अपक्ष उमेदवार तुपकरांच्या कार्यकर्त्यांचा अनोखा संकल्प. लोकसभा निवडणुकीत आपल्या नेत्यासाठी कार्यकर्ते वेगवेगळे संकल्प करून नेत्याप्रती आपापल्या निष्ठेचे दर्शन घडवित असतात. असाच प्रकार लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उभे असलेले रविकांत तुपकर यांच्या कार्यकर्त्यांनी सिंदखेड राजा तालुक्यात एक अनोखे प्रकारे प्रचाराला सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. कार्यकर्त्यांनी तुपकरांच्या विजयाचा गुलाल अंगावर घेईल तेव्हाच पायात चप्पल घालेल असा संकल्प केला आहे. तर त्याच्याच तीन मित्रांनी तुपकरांची रथयात्रा सुरू झाल्यापासून ते सव्वीस एप्रिलला होणाऱ्या मतदानापर्यंत सुट्टी घेतली आहे. हे मावळे एकाच गावाचे आहेत. त्यातील राम वसंता देवरे याने मागील एक दीड महिन्यापासूनच पायात चप्पल घालणं सोडून दिले आहे. सध्या सूर्य आग ओकत असून सिंदखेड राजा तालुक्यात तापमान बेचाळीस डिग्रीच्या आसपास आहे. या भीषण तापमानातही हा गडी बिनचपलाचा गावोगावी फिरत आहे. दरम्यान यांच्या कारचा मालक म्हणजे गजानन डिढोळे. हाताची एखादी नस दबल्याने इलाज घेऊनही त्याचा उजवा हात तीन वर्षापासून निकामी आहे. मात्र हा पठ्ठ्या एका हाताने मारुती आल्टो कार चालवितो. बारा तेरा तास प्रचार केल्यानंतरही टीम माहेरखेडला रात्री बेरात्री परत येते अन पहाटे दिवस उजाडला की प्रचाराला भिडते. हीच त्यांची चिकाटी परिवर्तन घडविणार हे मात्र खरे.
मी गजानन दिनकर डिगुळे, राहणार मार्केट, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. मी रविकांत भाऊ तुपकरच्या प्रचारासाठी आलेलो आहे. मी माझ्या एका हातानं अपंग असून मी अ, एका हातानं गाडी चालवतो. ज्या जोपर्यंत भाऊ निवडून येत नाही तोपर्यंत मी प्रचारामध्येच राहणार आ- आहे. आज माझे मित्र माझ्यासोबत आहे प्रचारासाठी. आम्ही गावगाव फिरणार आहे. आता आठ तारखेपासून समोर ज्यावेळेस प्रचार सुरू होईल त्यावेळेस आम्ही एक आणि एकही गाव पिंजून काढणार आणि र- रविकांत भाऊला जेवढं आमची मदत होईल त्या त्याच्यापेक्षा जास्त मदत करून आम्ही न रविकांत भाऊला विजय निवडून देण्याचे प्रयत्न करणार आहे. घाबरत नाही म्हणजे.
मी राम संत देवरे, सिंदखेड राजावरून आलेलो आहे. माहेरखेड माझं गाव आहे. मी संकल्प केलेला आहे की रविकांत तुपकर भाऊ खासदार होईपर्यंत पायात चप्पल घालणार नाही आणि आमचा तालुका पूर्ण पिंजून काढणे चालू आहे. गावोगाव हिंडून प्रचार करणं चालू आहे लोकांपर्यंत की रविकांत भाऊ खासदार होईपर्यंत मी चप्पल अजिबात घालणार नाही.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.